ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी. हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
वेगवेगळ्या पदांसाठी शालेय मंत्रिमंडळ निवडणुकांच्या पदांची यादी दिलेली आहे. मुली तिकडून येतील आणि प्रत्येक पदासाठी वेगवेगळे जे उमेदवार उभे राहिलेले त्यांची नावे सुद्धा इथे नमूद केलेली आहेत. त्यानुसार ते ई व्ही एम मशीन म्हणून आम्ही मोबाईलमध्ये एक ॲप वापरत आहोत, त्यानुसार ते वोटिंग करतील. शेव यानंतर सगळ्यात शेवटी तिथे जनरल सेक्रेटरी या पदासाठी वोट करतील आणि तिथूनच जाताना वोट म्हणजे मतदान पूर्ण होईल. हे दोन नावं आहेत तर ही दोन नावं तिथं डिस्प्ले होणार. जर त्यांना हे वाचता येत नसेल किंवा छोटं दिसत असेल त्यासाठी हे लिहिलेलं आहे.
एक आणि दोन नंबर इथं.
आणि इथं कुणाला त्यांनी मतदान कराल, कुठल्या पदासाठी, हे त्यासाठी ही माहिती आहे. आणि इथं दाबल्यानंतर ह्या मोठा आवाज येणार.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.
त्यांना ही सूचना सांगितलं की हा बीपचा आवाज आल्यानंतरच नेक्स्टला जायचं आहे. असं प्रत्येक ठिकाणी असणार. हे पूर्ण एका मुलीचं पूर्ण झाल्यानंतर त्या जेव्हा शाई लावायला म्हणजे नेक्स्ट जातील एंडला, तेव्हा आम्ही सगळेजण येऊन पुन्हा एक बॅलेट ओपन करणार असं.
शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्या लाव पणाला.
नेक्स्ट विद्यार्थी.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे.